HivareBajar हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्यात वसलेले गाव आहे. येथे राहणाऱ्या लक्षाधीशांची संख्या जास्त असल्यामुळे हे गाव भारतातील सर्वात श्रीमंत गाव म्हणून ओळखले जाते. वास्तविक गावात तीनशे पाच कुटुंबे राहतात. त्यापैकी ऐंशी कुटुंबे करोडपती आहेत. त्या व्यतिरिक्त पन्नास कुटुंबे वार्षिक दहा लाख रुपयांपेक्षा जास्त कमवतात. गावाची एकूण लोकसंख्या एक हजार दोनशे पन्नासपेक्षा जास्त आहे. विशेष म्हणजे गावकऱ्यांच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत शेती आहे. ऐंशी आणि नव्वदच्या दशकात पडलेल्या भीषण दुष्काळामुळे गावात एकेकाळी गावकऱ्यांवर गरिबीची परिस्थिती ओढवली होती आणि त्यामुळे गावकऱ्यांना अन्न आणि नोकरीच्या शोधात शहरांकडे स्थलांतर करावे लागले होते. एकोणीसशे नव्वदमध्ये या गावची परिस्थिती इतकी वाईट होती की तेथील नव्वद टक्के कुटुंबे गरीब होती. मात्र हिवरे बाजारातील लोकांनी एकत्र येऊन एकोणीसशे नव्वदमध्ये संयुक्त वन व्यवस्थापन समिती नावाची समिती स्थापन केली. या समितीच्या अंतर्गत त्यांनी श्रमदानातून गावात विहिरी खोदून वृक्षारोपण करण्यास सुरुवात केली. त्यांनी गावात जास्त पाणी लागणाऱ्या पिकांच्या पेरणी करण्यावरही बंदी घातली. त्यांच्या मेहनत आणि एकजुटीचे फल म्हणजे आता गावात तीनशेहून अधिक विहिरी आहेत. कूपनलिका पूर्ण झाल्याने भूजल पातळीही तीस फुटांवर आली आहे. गावातील सर्व कुटुंबे केवळ शेतीतून उत्पन्न मिळवतात आणि भाजीपाला पिकवून दरवर्षी भरघोस उत्पन्न मिळवतात. HivareBajar गावाचे दरडोई उत्पन्न हे देशातील टॉप दहा टक्के ग्रामीण भागातील दरमहा आठशे नव्वद रुपये सरासरी उत्पन्नाच्या दुप्पट आहे. हिवरे गावातील लोकांच्या एकजुटीमुळे गरिबी संपली असून लोकांचे शहरांकडे होणारे स्थलांतर थांबले आहे. एवढेच नव्हे तर गाव सोडून गेलेले लोकही आता परतले आहेत. HivareBajar गावचे सरपंच पोपटराव पवार हे देशातील अशा मोजक्या लोकांमध्ये गणले जातात ज्यांनी आपल्या गावात सकारात्मक बदल घडवून आणला. त्यांनी गावातील लोकांसाठी सात तत्वे ठरवून दिले आहेत. येथील पंचायतीचे नियम आणि रूपरेषा गावातील लोकांनी तयार केली आहे. HivareBajar गावातील लोकही त्यांच्याकडून शिकून घेत शेतीत नवनवीन प्रयोग करीत आहेत. त्यामुळे त्यांच्याही उत्पन्नात वाढ होत आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चोवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी त्यांच्या मन की बात कार्यक्रमात HivareBajar गावाचे कौतुक केले. त्यांनी पाण्याबाबत गावकऱ्यांच्या संवेदनशीलतेचे आणि पाण्याच्या समस्येला तोंड देण्यासाठी त्यांनी पीक पद्धती कशी बदलली याबद्दल कौतुक केले. जास्त पाणी लागणाऱ्या पिकांच्या पेरणीवर बंदी घातल्याबद्दल त्यांनी गावाला नावाजले. लोक एकत्र येऊन परिस्थिती बदलू शकतात याचे HivareBajar हे गाव एक उत्तम उदाहरण आहे. ग्रामस्थांनी मेहनत आणि एकजुटीने गावाचा चेहरा मोहरा बदलून दाखवला आहे. त्यांची यशोगाथा अनेक ठिकाणच्या ग्रामस्थांना काहीतरी चांगले करण्याची आणि स्वतःचे गाव स्वयंपूर्ण बनवण्यासाठी प्रेरणा देते.